चित्रपट पुष्पामध्ये अल्लू अर्जुनचा मित्र केशवची भूमिका साकारणाऱ्या जगदीशने आपला gunha kabul केला आहे. जगदीशला 6 डिसेंबर रोजी महिला ज्युनियर आर्टिस्टला जीवन संपवण्यासाठी प्रवृत्त केलं होतं. त्यानंतर अभिनेत्याने आपला gunha kabul केला. pushpa abhineta जगदीशने सांगितलं की ज्या महिलेने ब्लॅकमेलिंगला कंटाळून आपले जीवन संपवले होते ती आणि स्वतः जगदीश 5 वर्षापासून एकत्र होते. रिपोर्टनुसार जगदीशने महिला ज्युनियर आर्टिस्टचे पर्सनल फोटो काढून तिला ब्लॅकमेल केल्याचं कबूल केलं. 29 नोव्हेंबर रोजी ज्युनियर आर्टिस्टने गळफास घेऊन जीवन संपवले होते. त्यानंतर त्याच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. तपासात समोर आले होते की जगदीशने अभिनेत्रीला ब्लॅकमेल केलं होतं आणि पर्सनल फोटो इंटरनेटवर व्हायरल करण्याची धमकी देत होता. अखेर ब्लॅकमेलिंगला कंटाळून तिने जीवन संपवले होते. या प्रकरणी ॲक्शन घेत पोलिसांनी 6 डिसेंबर रोजी जगदीशला अटक केली होती. जगदीशचं म्हणणं आहे की तो त्या ज्युनियर आर्टिस्टसोबत 5 वर्ष रिलेशनशिपमध्ये होता, पण पुष्पाच्या यशानंतर दोघं वेगळे झाले होते. परंतु तिला दुसऱ्या पुरुषांसोबत पाहणं कठीण होतं. या कारणामुळेच त्याने हे पाऊल उचललं, पण तिने आपले जीवन संपवले.